आपल्या रचना प्रकाशित करतात.
राजाराम जाधव लिखित वंचितांचे विश्व झामाई काव्यसंग्रह पुस्तकाचा प्रकाशन सोहळा माननीय विजय पाटील चौंडीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न.
आपल्याला योग्य अशा ठिकाणी ते आपल्या चाहत्यांना बोलवतात. आताच माझ्या मित्राने सांगितलं, पंजाबरावने सांगितलं की आजचा दिवस माझ्यासाठी वचनपूर्तीचा दिवस आहे
महाराष्ट्र शासनाचे माजी सचिव तसेच श्री शिवाजी हायस्कूल पुसदचे माजी विद्यार्थी माननीय राजाराम जाधव लिखित वंचितांचे विश्व आणि झामाई या काव्यसंग्रह प्रकाशनाचे शिवाजी शिक्षण संस्थेचे भूतपूर्व अध्यक्ष तसेच विदर्भ साहित्य संघ शाखा पुसदचे कार्याध्यक्ष, प्रमुख अतिथी व विशेष अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर उत्तमरावजी रुद्रवार, विदर्भ साहित्य संघ शाखा पुसदचे सचिव कृषीभूषण दीपक आसेगावकर, त्याचप्रमाणे पंजाब चव्हाण याडीकर यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिनांक अठ्ठावीस रोजी देवराव पाटील चौंडीकर सभागृहात संपन्न झाला.
आणि हा अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा असा दिवस आहे. वचनमुक्तीचा दिवस यासाठी की विचारवंत असे दीपक भाऊ आसेगावकर यांना असं जसं त्यांच्या शब्दामध्ये
यावेळी माननीय विजय पाटील चौंडीकर, प्राचार्य डॉक्टर रुद्रवार सर, राजारामजी जाधव यांचे वर्गमित्र श्री उत्तमरावजी जाधव यांनी गुड मॉर्निंग मित्रासह राजारामजी जाधव यांची शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
विचारामध्ये एकवाक्यता असते तेव्हा असा हा योगायोग घडतो. त्या ठिकाणी आता भाऊचं नाव घेतलं आणि त्यांचं आगमन आपल्या सभागृहामध्ये झालं, हा फार मोठा दुर्मिळ योगायोग आहे.
या प्रसंगी गोविंद फुके, मुख्याध्यापक सुधाकर ठाकरे, जनार्दन ढवळे, प्राध्यापक के बी राठोड, डॉक्टर केशव चुटले, प्राध्यापक हरीश पाचकोरे, उत्तमराव जाधव, दिलीप गुप्ता, बन्सी चव्हाण, अन्सर शेख, श्रीराम आडे, श्याम जाधव, देवानंद धबाले, एस के जाधव, न्याम नामदेवराव गव्हाणे, नंदकिशोर खैरे, प्रल्हाद देवणे देशमुख, विदूषक राऊत, प्राचार्य छाया कोकाटे, शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
आमचे व्याधी तोतारामजी राठोड, आमचे मित्र वर्गमित्र रामदास भोंगरकर या विचारमंचावर उपस्थित झालेले माझे स्नेही मंडळी, त्यांचं मी इथे शब्दसुमनाने स्वागत करतो. माता सरस्वती.
तसेच राजारामजीचे नातेवाईक प्रकाश जाधव, मंडळ अधिकारी तुकाराम राठोड, तोताराम राठोड, मधुकरराव नाईक, दयाराम राठोड, मधुकर राठोड, रुक्माताई राठोड, रवी चव्हाण कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सरस्वतीचे पूजन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पंजाबराव चव्हाण याडीकर यांनी लेखक श्री राजाराम जाधव यांचा परिचय करून दिला, तर श्री प्राचार्य उत्तमरावजी रुद्रवार प्रकाशित पुस्तकांवर विस्तृत मार्गदर्शन केले. गझलकार रामदास गुगटकर यांनी सुद्धा या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी लेखक श्री राजाराम जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन गजानन जाधव तर आभार प्रदर्शन उत्तमराव जाधव यांनी केले. धन्यवाद. इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर. अशाच अनेक बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.